नमस्कार, मी अर्चना, Archana's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण कमीत कमी तूप वापरून दाणेदार बेसनचे लाडू करणार आहोत. इथे मी 1 किलो हरभरा डाळ घेतली आहे. ती थोड्या थोड्या बॅचेसमध्ये भाजून घेऊया. प्रथम 1-2 मिनिटे गॅसची फ्लेम वाढवली तरी चालेल, नंतर गॅस लोच ठेवायचा आहे. लो गॅसवर सतत ढवळत राहून डाळ लालसर होईपर्यंत भाजायची आहे. डाळीची एक बॅच भाजायला 15 ते 20 मिनिटे तरी लागतात. डाळ आपण खमंग भाजू तेवढे लाडू खमंग लागतात. डाळ एकदम बारीक दळून न आणता जरा दाणेदारच ठेवावी. प्रथम 1-2 चमचेच कढईत तूप घालून तूप गरम झाले की थोडे थोडे पीठ घालूयात. सतत ढवळत पीठसुद्धा छान भाजून घेऊया. पीठसुद्धा भाजताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची. बेसन भाजून 10 मिनिटे झाले की परत थोडे 2 चमचे तूप घालूयात. अजून 10 मिनिटे बेसन चांगले भाजून घेऊयात. अशा प्रकारे 10-10 मिनिटे 2-3 वेळा तूप घालून बेसन छान खरपूस भाजून घेऊया. बेसन भाजले की घरभर असा सुगंध सुटतो. हे पहा, आपले बेसन छान भाजत आलेले आहे. गॅस बंद करून जरासे तूप सुटेपर्यंत आपण ह्याला ढवळत राहूयात.
कढई गॅसवरून खाली उतरून बेसन कोमट होईपर्यंत थांबूया. बेसन हलकेसे गरम असताना घालूयात आवडीप्रमाणे वेलची आणि जायफळ पावडर. नंतर घालूयात मिक्सरवर बारीक केलेली साखर. इथे मी 1 किलो बेसनसाठी 0.75 किलो साखर घेतली आहे. साखर चांगली एकजीव होईपर्यंत ढवळत राहूया. त्यानंतर हाताने गुठळ्या मोडून घेऊया. बेसन कोरडे वाटले म्हणून घाबरू नका, लाडू सहज वळता येतील. थोडे थोडे बेसन घेऊन लाडू वळूया. हा पहा, लाडू सहजच वळता येतो.
लाडू कोरडा वाटत असेल तर अशा प्रकारे हातावर घोळवायचा आहे. लाडू हातावर गोल घोळवला की तूप वर येऊन लाडवाचा आकार गोल येतो, शिवाय चकाकी पण येते. अशा प्रकारे सर्व लाडू वळून घेऊया. अशा प्रकारे कमी तुपातले दाणेदार बेसनचे लाडू तयार झाले. असेच लाडू आपणही करून पहा. कसे झाले ते नक्की कमेंट करून कळवा. तुमच्या मैत्रिणींना, रिलेटिव्सना नक्की शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत पुन्हा भेटू अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.